अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. नरेंद्र मोदी यांनी देशातील साऱ्या मंदिरांच्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवावी असे आवाहन केले होते. पंढरपूर नजीक पुरातन गोपाळकृष्णांचे व संत जनाबाईंचे मंदिर असलेल्या गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात आणि परिसरात विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि भाजप पांडुरंग परिवारांच्या सदस्यांनी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी स्वच्छता करण्याचे काम हाती घेतलेले दिसून येत आहे. या स्वच्छता मोहिमेनंतर मंदिरात भक्तिभावाने दर्शन घेत परिचारक यांनी अयोध्येत होत असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापनेबाबत सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. पाचशे वर्षांच्या गुलामगिरीच्या मानसिकतेमधून रामजन्मभूमी मुक्त होत असल्याचे सांगत गोपाळपूरच्या मंदिरांचे महत्त्व देखील अधोरेखित केले आहे. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष म्हस्के, तालुका अध्यक्ष भास्कर कसगावडे, पांडुरंग कारखान्याचे संचालक दिलीप गुरव, दत्तात्रय गुरव यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी व गोपाळपूर ग्रामस्थ उपस्थित होते.